नमस्कार, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग करण्याचं लाईव्ह कारण हे असं की आमच्या घरात अचानकच खूप सारे असे मुंगे निघाले. त्याचं कारण माहीत नाही, बाहेरूनही मुंगे आलेले नाहीत किंवा कोणत्या खिडकीतून ओपन पोर्चमधून मागच्या दरवाजातून कुठूनही मुंगे आलेले नाहीत. आता मी जर तुम्हाला ते मुंगे दाखवेल तुम्हाला आश्चर्य वाटेल. माझं सामान शिफ्टिंग करायचं आता चाललं आहे, तर थोडाफार पसारा असेल तर तो तुम्ही इग्नोर करा.
ते आता तिथे
तुम्हाला आता कसं सांगावं तेच मला कळेनासं झालेलं आहे.
बंगलाला पण
तर ब्लॉग कंटिन्यू करूया.
आणि ना एरोप्लेन तुला डायरेक्ट वरच्या वरती बांधी ठेवल, तुला डायरेक्ट घेऊन जाईल आता.
माझा हा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या कॅमेरा कसा धरला आहे, काय धरला आहे, मला काहीच सुचत नाही आहे.
ओके, तुला खाली पाय ठेवायची गरज नाही.
आणि तुम्ही तुमच्यापैकी खूप जण म्हणणार की ह्या बिकट परिस्थितीतही ब्लॉगिंग करायचं सुचलं, मला तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं, म्हणून मी तुमच्यासोबत आता शेअर करते आहे.
ओके, दीदीला आहे ना, दीदीला सांभाळायचं, दीदीला घे ना.
तो सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओ दाखवला तेव्हा बऱ्यापैकी आता सगळे मुंगे जिवंत होते, आता ते सगळे मेलेत. कुठेतरी मोजून 15-20 किंवा त्यापेक्षा थोडे जास्त जिवंत असतील.
ती रडत नाही आपण तू मोठा आहे ना,
तर आता मी तुम्हाला दाखवते.
तिला नाही येते, मम्माला येऊन देईल तुझ्यावर.
सगळेच मुंगे आता मेले. जसं अंगणात
आणि तुझ्यावर राहता
पारिजातकाचा सळा पडतो तसा माझ्या घरात मुंग्यांचा सळा पडला आहे. हां, आता तुम्ही बघू शकतात बेडरूमपर्यंत इथपर्यंत मुंगे गेले. इथून पुढे मुंगे जायला नको. इथं पॅन्टवर आणि खरा पॅन्ट होती त्यावर खडू ओढून घेतलाय. आता ह्या कॉटलाही खडू ओढलाय. इतक्या प्रमाणात मुंगे आले कुठून हा प्रश्नचिन्ह उभा राहतोय.
पप्पा तुम्हाला ही पॅन्ट घालायला लागेल ना, अशी पॅन्ट.
ही माझी क्यूट सिया आणि हा शिवांश, हे तिचे पप्पा. सगळा पसारा आहे, सगळं खाली होतं. आता मी पूर्ण घराला हा एवढा पूर्ण खडू ओढला आहे.
कोणतरी आलं.
थांबा, कोणतरी आलंय, चला या तुम्ही पण.
व्हिडिओ
हा मग तुम्हाला तर घ्यावंच लागेल ना मग.
अरे बाप अरे ऐसे भाजी करने पड़े रे.
आता मुंग्यांची भाजी होणार आहे.
कारागीर आले म्हणा मुंग्यांचे.
हा, हे कारागीर आलेत मुंग्यांची भाजी करायला, आवरायला. तर आता मी एवढ्या पूर्ण घरात मुंग्यांचा जेवढा खडू असतो त्यातून मी फक्त आता एवढा राहू दिला आहे.
हो,
सियाला घ्यायचं आहे म्हणून आता हात वगैरे स्वच्छ धुवेल तेव्हा घेईल.
आता मी तुम्हाला दाखवते हे मुंगे आलेत कुठून.
अर्जुन चिठ्ठी सांगतो काय म्हणता, हे करणार होते, काय म्हणता, वरचं सामान काढायचं, रांगोळी झाली ते
नंतर खूप विचार केला कुठून येत आहे, बाथरूममधून येत आहेत का बघितलं, बाथरूममध्येही नाही आहे, टॉयलेटमधूनही येत नाही आहे, मागच्या ओपन पोर्चमधूनही येत नाही आहे, बाहेरूनही येत नाही आहेत.
त्या ठिकाणी वरतून फळा शिवम चढला वर,
मग मुंगे येत आहेत कुठून?
शिवम वरती चढला. शिवमने पाहिलं म्हणे पहिला मुंग्या म्हणे,
तर मी आता तुम्हाला दाखवते. आम्ही वरचं सामान काढत होतो, आता इथं लाईट नाही आहे तर समजून घ्या.
आणि बाहेर शिरू नाही शकत नाही बुवा आज आपण ना ठीक आहे. मग आता लावू नाही शकत तिथून, आपण चेटवू नाही शकत.
आता इथून येत आहेत मुंगे.
मग राहू द्या म्हटलं, उद्या सकाळी पाहू. त्या वहिनीने काय उपाय केला, नाही नाही, खडू मारून दिली.
काढून घेतलं
म्हणजे कशी खडू मारला, हे जे आजूबाजूची पुरी पडदी आहे तिला नुसता असा खडू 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 नुसता पुरा खडू मारता आली हो.
हे बघा,
ते थोडंसं हललं असेल ते त्याच्यातनं निघाले आणि ते खडूमध्ये येत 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 तिकडनं खालती
ही जी लाईन आहे इथून मुंगे येत आहेत.
पुरा पर्सनल
पडताय आणि मरताय.
तुम्हाला वरती चढून दाखवते.
पण एवढे होतं म्हणजे एवढे मुंग्या.
म्हणजे घरात असं
आता मी वरती चढली आहे.
आता मुंगा अचानक फक्त दोन दोन चार चार आले.
आता मुंगे जे येत आहेत ते इथून येत आहेत,
तो नाही खाली घर आहे असं मुंग्यांची खाली.
हम्म.
कुठून येत आहेत माहीत नाही.
अचानक त्याला खडू फिरवून दिला. 3-4 दिवस पहिलीची गोष्ट आहे.
आता हे असे खाली पडतायत.
मी घरात जाऊ 10, 10:30 गेलो मी असा असा मुंगा मुंगा नाही
आता हे सर्व मुंगे इथून आलेत, इथून कुठून आले
तुम्ही झाडून मारा काय खाली?
आता नाही मारला, आता
काहीच माहीत नाही.
आम्ही
नाही.
आता तुम्ही बघू
मारायला गेलो
मारायला मारताय ते.
शकतात तिथं भिंतीवरही खूप जास्त प्रमाणात
तिथे मारा ना ते खडू बी पुसाय गेली.
हा, मग खडू पुसावण्यापेक्षा त्यांना पुरे मरू देऊ आणि मग
मुंगे आहेत,
ते देखील सकाळ तुला इथं मुंगी बी दिसणार तुला माहिती त्यामुळे
कोपऱ्यात खूप जास्त मुंगे आहेत. आता काय करावं काही
ते
आणि हे घराजवळ कसं काय मुंग्या काही बाजूच्या घरात नाही का?
समजेना असं झालंय. भिंतीवरही बघू शकतात खूप जास्त प्रमाणात मुंगे आहेत.
बाजूला आहे ना, इथं आहे ना, इथं आहे ना बाजूला दिनेश बाबू आहे, त्याच्यावर गैर मुंग्या होत्या.
इकडं बिलकुल नाही आहे. हे बघा, हे असे पडतायत खाली.
अरे ते लिक्विड मुळे घेऊन गेले होते गोड ते.
काय आपलं रेझिन, रेझिन, अरे रेझिन ते आहे, रेझिन
हा ते
आता मी खाली उतरते आणि मग बोलूया.
काय आहे? हे हार्डनर
जास्त टेन्शन असं आहे की आता रात्री बाळांना थोडं सांभाळून झोपावं लागेल.
हे ना
खूप जास्त मुंगे झालेत. तुम्ही याच्यावर काय उपाय करतात, हे मुंगे कुठून येतात, तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता ह्या मुंग्यांचं करावं काय?
दोन एक तासा पुढे मुंग्या उडेल हो, खालती असं खूप
ते बाहेरूनही आलेले नाही आहेत, मागच्या दरवाज्यातूनही आलेले नाही आहेत. आलेत तर कुठून आलेत? वरून बघितलं, वरती अजिबात त्यांना यायला कुठूनही जागा नाही आहे. तिथं कोपऱ्यातून निघतायत, तिथंही त्यांना असं पण नाही आहे की बाहेरून कुठून येतील, कुठूनही आलेले नाही आहेत. आता सकाळची वाट मी नाही बघत, मी आत्ताच झाडू मारून घेते.
ते ते डायरेक्ट बसतच नाही त्याच्यावर.
रात्री अपरात्री बाळही उठतं. अहो बाळांना सांभाळत आहेत तोपर्यंत मी पटकन असं मस्त झाडू मारून घेते. खूप जास्त असे मुंगे असल्यामुळे आवरायलाही थोडा वेळ लागला, त्यामुळे मी हा व्हिडिओ थोडा फास्ट करून दाखवते. तर आता तुम्ही बघतच आहात, खूप प्रमाणात असं मुंग्या दिसत आहेत. वाटत नाही की ते मुंगळे असतील, मुंग्या नाही, ते मोठे मुंगळे होते. तर मला एक मुंग्याने चावूनही घेतलं होतं बोटाला. असो, मी आत्ता सगळं घराला स्वच्छ असं झाडू मारून घेतला. चटईवरही थोडेफार मुंगळे होते. चटईच्या आजूबाजूला खडू मारल्यामुळे चटईवर काही जास्त मुंगे नव्हते झालेले आणि कपड्यांमध्ये बाजूला जो पसारा होता त्यातही गेलेले नव्हते, कारण मी तिथं डबल टिबल रांगेने असा खडू मारून घेतलेला होता.
सगळं घर स्वच्छ झाल्यानंतर मी सगळे मुंगळे बाहेर फेकले. बाहेर थोडं पाणी वगैरे सांडलेलं होतं.
आता मोबाईलची बॅटरी तेव्हा संपलेली होती,
तर आता मी तुम्हाला दाखवते की खूप जास्त प्रमाणात असे हे मुंगे होते.
त्यासाठी मी शूट नव्हतं केलं.
या अगोदरही असेच एक वेळेस मुंगे निघाले होते, पण तेव्हा बॉक्समध्ये असल्यामुळे मला जास्त काही शूटिंग करता आलं नाही आणि मी केलीही नाही, कारण मी सियाला सांभाळत होती.
पण आता तुम्ही बघा किती प्रमाणात हे मुंगे निघाले, एक सूप भरून. त्यातही थोडीफार हालचाल जाणवते.
आता आत्ताचे हे मुंगे आहेत, सकाळी उठून याच्याहून एवढेच मुंगे परत घरात निघालेले होते. मी तो ब्लॉग केलेला नाही आहे.
फायनली आता मी सगळे माकोडे माझे फेकून झाले. पूर्ण घराला मी झाडू वगैरे मारून घेतला, साफसफाई करून घेतली सकाळची वाट न बघता, कारण सकाळी उठल्यावर पुन्हा तेच, परत बाळाची शाळा असेल. हा माझा बाळ आता घरात खेळायला रेडी झाला आहे. जा दीदीला बघ. तर मस्त आता माझं आवरून झालं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण घराची हालत अगोदर कशी होती आणि आता कशी आहे. त्याला खेळायचं आहे. आता माझी दीदी खूप, तिला भूक लागली, ती दमली, आता तिला मी घेते.
माय.
दिदू, आता मी माझ्या दिदूला घेतलंय. बऱ्याच वेळपासून ती खूप खूप हे करत होती. दिदू, चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. आशा करते की असा भयानक ब्लॉग नको येतो. तर आपण नवीन एक छान अशा ब्लॉगसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, चॅनलला इतरांपर्यंतही शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. कंटिन्यू राहा.